मधलं.
पिऊसाठी ना.
हम्म.
हा, आता कशी बोलली? हे पा, पिऊ रडा लागली. हे पा, खूप जण कमेंट करतात ना, वहिनी काम नाही करत, काम नाही करत. नमस्कार,
नमस्कार.
काय चालू आहे वहिनी?
स्वयंपाकाची तयारी.
हो का?
हम्म.
ते आणलं पिऊचं काढून मग जन्म दाखला?
काय? हा, पिऊचा कधीच आणला, मागच्या महिन्यातच आणला.
अच्छा, आणि आधार कार्ड कधी आता
आधार कार्ड आता चालू झाल्या.
कधी चालू होणार आहे?
अजून कळलं नाही ना, अंगणवाडीची बाई सांगन ना आता अं, कधी आणलं.
तुला कुंकू कोण लावलं की एवढं?
माझी इनबाई आली होती.
इन बाई, मग इन भेट घेतली का नाही?
हम्म. घेतली ना.
आता परत एक इन भेट आहे का?
हा,
कधी?
आहे आता दहा बारा दिवस.
इन भेट म्हणजे काय असतं काय?
इन आली का?
ते हे लागलं असं शटरचं.
हम्म.
हा काय
एकमेकीच्या गळ्यात पडायचं.
त्याला इन भेट म्हणते का?
हा.
बर, कोण कोण आलत?
रोहिणीची आजी, आई, म, बहीण आणि भाऊ.
ओके, मला तर काही दिसलं बी नाही बाबा त्या.
तू नंतर आला ना.
हो का?
हम्म.
बर, मग त्यांना म्हणायचं ना आजचे दिवस थांबा.
नाही जाऊ नका म्हणलं, मी जेवण रस करते म्हणलं, जेवण करून जा. नाही म्हणे, जातो म्हणे, आम्ही गावातच आहे म्हणे.
हो का, असं म्हणे. बर बर, तिच्या आजीनं बघितलंच नव्हतं का?
हा.
रोहिणी, ए रोहिणी इकडे. कालच्या व्हिडिओमध्ये लयच गोंधळासारखा आवाज यायला लागला काय?
कस काय कस काय?
गोंधळल्यासारखा काय माहित बाबा.
टी व्ही चालू असं.
तुम तुम्हाला म्हणतो मी टीव्ही बंद तुझा. काय करणार जेवायला आता?
खिचडी, रस, पोळ्या, बटाटे चटणी, कुरडया, पापड.
ते रस नका करू यार, मला नाही आवडत त्यो. नुसतं रस आणि पोळी कोण खातं का काय?
मग काय करू?
दाखव बरं आंबे कसे,
मस्त आंबे आणले ते भारी.
दाखव एक. कोणचे आंबे?
मला काय माहिती, आणले दादा ना, मला काय माहित कोणते, काय माहित.
केसर आहे का? हे पा, तुमच्याकडे आंबे आलेले का नाही सांगा बरं.
एवढ्या लवकर केसर, एवढ्या लवकर केसर येते का बा?
मग काहीतरीच म्हणते याला.
खोबरा आंबा.
नाही ग, खोबरा जांब असत.
मग खोबरा आंबा.
काय जोडता बाबा तुम्ही. आंबे काय म्हणते, कोणचे आंबे घे? बदाम.
आई, एका बदाम याच्यात बदाम आहे ना.
काय लावलं का तो? कोणी आणलं का ते?
पप्पानं आणलं पिऊसाठी.
फिरणार झोपाला?
हा हा, ते आता धरून ठेवते.
अच्छा, बरं दाखव बरं तू आज रस कसा करणार आहे मला व्हिडिओ मध्ये, आहे का नाही?
वहिनी वहिनी करते मी करते.
मी म्हटलं राहीन तिची आजी आता आली तर.
ते लग्न येणार भैया तिकडे.
अच्छा, तर मग तू कुठे झाली?
जाऊ का मी? माझं पिल्लू रडायला मधलं.
कोणचं पिऊसाठी ना?
हं.
आता कशी बोलली. हे बा पिऊ रडा लागली.
काय करून राहिला काय?
हे बा तिकडं माझी पण पोरगी आहे आणि पिऊ पण आहे, तरी पिऊला घ्यायचं म्हणते आई.
अरे वा, कोण नाही, कोण नाही,
कोण आहे का हे? दाखव.
हा.
कोण? थांबा, नवरी दाखवते तुम्हाला मी. हा, नवरी दाखवू का?
हा
नवरी दाखवू का? अ अरे
हं.
हे बा आमची रितू.
वा, अरे वा,
ए रितू,
अरे वा.
हे बा कशी पाहते.
हं.
म्हणजे देवाच्या कृपेने हे तरी चांगलं आहे बाबा. माझ्या पोरीला सर्दी नाही, सर्दी नाही झाली अजून, झाली असेल तर राहिली असेल, जास्त दुखत नाही काही नाही.
नाही. हं. नाही.
नमस्कार.
नमस्कार.
आजीची मैत्रीण आलती.
हा.
पप्पा ये, पप्पा पिल्या.
कवा?
आजीला मी काल काय केलं माहिती का?
हा. हं.
काल काय केलं माहिती का?
हं.
एक औषधाची बॉटल आणली आणि मी जिंदगीमध्ये कधीच आणलेली नाही आजीला काही.
हो रे बाबा. हो ना.
मी म्हटलं आज आजीला एक औषधाची बॉटल नेऊ आणि पोट दुखाची गोळी आणि स सर्दीची का डोक्याची का आणली बाबा.
हो. राहिलं. राहिलं राहिलं माझ्यामुळं.
राहिलं दोन टुक पण घ्यायचं जेवणाच्या आधी, आणि काही पण नका खात जो असं.
हो. हो हो. नाही खात नाही ना रे बाबा काही.
आता तुमचं पोट क्षमता नाही तिच्यात पचवण्याची.
काहीच खात काहीच खात नाही ना. पुसून बाहेर रोहिणाला.
खिचडी खायची मस्त दुपारी सकाळी.
रोहिणीला विचारून बाय खाते का बरं.
काय खाल्लं होतं का आजी ना काल?
काही नाही,
मग पोट कसं काय दुखायलं?
तुझ्या संग जेवली.
आधी दुखतो एखादी वेळेस.
तिच्या संग जेवली ना.
आणि खूप पोट दुखत होतं आजीचं. मला आजी म्हणली गोळ्या आण, तर मी ते पण आणलं. जाऊ दे.
हो रे आणलं रे बाबा.
बघा कसा आवाज येतो माझ्या पोरीचा.
हो हो हो.
तर चला मी तुम्हाला परत मी पाच मिनिटांना परत भेटतो. आईचा रस तुम्हाला दाखवतो, आईच्या हातचा रस.
नाटक करते दादाजी तू, तुला काय झालं?
हो.
तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, कसा वाटला सांगा मला व्हिडिओ.
आता
चला
आता साड्या घरी आणल्या मग इथून.
बघू आता. दुकान खाली केली आम्ही पाठीमागची आज.
काहून काही
कुठे साड्या?
तर त्याला पूर्ण साड्या आपण ऑनलाईन शॉप चालू केलं त्याच्या
बघते
कुठे साड्या?
आणल्या वाटतं ना, बघू आता.
चालू केलं.
कुठे आणल्या?
आणलं ना घरी.
तर हे पहा, तुम्हाला मी रस करणार होती आई, पण विषय काय झाला माहिती का? काय आला वहिनी विषय?
फोन चालू होता आणि पिऊ रडत होती, पटकन करून टाकला मग रस.
हा, रस केला वहिनीला. जाऊ द्या, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल.
हम्म.
आणि याच्यावर काय कराल तुम्ही आता?
ते शेंगाची भाजी करते, शेवगा शेंगा मसाल्याच्या.
बरं सोयाबीन हे करत जा बरं.
सोयाबीन करतो ना आपण वड्या, सोयाबीन वड्या.
मला तर मला तर काही रस्स्याची भाजी दिसलीच नाही आपल्या घरात.
नाही, रस्सा खात नाही कोणी, कोरड्या करतो, कांदा टोमॅटो टाकून.
बर, मग कधी काय प्लॅन झाला आता जायचं?
मग अजून खरंच नाही कधी जायचं काय जायचं काहीच ठरलं नाही अजून, बोलणंच नाही अजून त्याच्यावर काही.
हो का? आता जाऊ म्हणतो भाऊ पाहायला
हम्म. कधी जायचं पाहायला आता?
पुढच्या हप्त्यात.
हम्म.
म्हणजे चालू हप्त्यात का?
हा.
तुम्ही दोघं तिघं बापलेकर जा, पिऊला काही नेऊ नका, कोणाला काही नेऊ नका. ते पिऊची लय देण होती बाई.
त्याचं म्हणणं आहे मी आजी आणि वहिनी पिऊ आणि परी पहिले जातो तिथं, परीला शाळेत टाकतो.
हं. जाऊ दे ना. आपण नंतर जाऊ.
हा तो आता काय आलं
हं? कुठे?
लाल लाल काय ते?
हे पाय ना, भजा भजा.
हे बा
जायचं.
तेल.
कोलगेटला त्याला आई.
नाही आता राहिलं.
लावला ना जेव्हा चटका लागला तेव्हा लागला होता.
चटका उडाल चटका.
तुझं फुटलं नाही ना ते.
मग तू जरा सांभाळून करत जाय ना काय.
पोरगी रडली ना भैया, काही सुधरतच नाही. पिऊ रडली ना काही कामातून.
हा रोहिणीला बोल बरं.
ए रोहिणी, तुला आवाज दिला.
विषय काय झाला माहिती का? माहीत तब्येत बरोबर नाही व्हिडिओ काढायला, म्हणून काल काही व्हिडिओ आलेला नाही. नुसतं हातपाय दुखायले माझे. आज दवाखान्यात जाऊन येतो, काय विषय काय नाही बघून येतो. रात्री झोपत नाही आणि नुसतं अंग गरम व्हायला सण सण.
उन्हानं ऊन किती नाही, उन्हातच काम आहे तुमचे.
आता दवाखान्यात जातो, पाहून येतो काय काय.
जसं बसलं पाहिजे सावलीचं, टोपी घातली पाहिजे, नाहीतर रुमाल बांधला पाहिजे. कोण सांगणार आहे तुम्हाला? कशी झोपीन दिवसभर उन्हात, रातची कूलर खाली कसं झोपीन? जेवण काही जेवण काही जात नाही.
मग कोण यायला कोण यायला आता शनिवारी? कालच येणार होतं ना.
काही नाही येत ते.
काऊन मग कशाला म्हणत असती काय
कोण
मनीषी? मनीष ते
ते ब- पोरीच्या परीक्षा राहिल्या, लहान्या पोरीच्या, सानूची झाल्या. मग येणं दव दव जाणं, परीक्षा झाल्यावर येईन.
हम्म?
परीक्षा झाल्यावर येते म्हणे.
आज सुट्ट्या लागल्या म्हणे ना काही काही जणीला.
दोघीला सुट्ट्या नाही ना.
कोणाला?
सानूला नाही, रानूला न सोनलला. त्याची परीक्षा राहिली ना वीस तारखे, एक तारखेपासून परीक्षा द्यायची पुढच्या एप्रिलमध्ये.
बर
काय
कुठं काय
हं?
रसाची रेसिपी दाखवतो म्हणलं मी, रसच करून टाकला म्हणे.
तुम्ही तुम्ही कुठतरी गेलते ना?
उद्या एक किलो आंबे आण, मस्त रस करते, कुरड्या पापड करते.
तुम्ही कुठतरी गेलते ना?
कोण नाही गेलतो का?
हं.
पण आता हे नवीनच ऐकायला भेट.
तुम्ही बाहेर गेलते ना हो, तेव्हा रस झाला त्यो.
बघा कसं साईड घेते एकमेकीच्या.
मग ते बाया कोणाच्या? एकच घरातल्या ना सगळं.
एकमेकीच्या साईड नका घेऊ तुम्ही.
आता तुम्ही बाहेर गेलते ना हो.
वहिनीला विचार बरं गेलतो का तर?
गेलते ना ते?
नाही, बाहेर नाही गेले ते, तोंड हात पाय धुत ते. मी मोबाईलवर पाहत होते, मोबाईल बोलता बोलता मी करून टाकलं.
ऐकलं का? ऐकलं का?
मला नाही माहिती एवढं, मी इकडं होते.
मग तू साईड कस काय गेली?
हा.
मला गलत ठरवलं.
ती ना समोरच्या घरात येतच नाही, ती पलंग सोडत नाही ती, म्हणून तिला काही माहीतच राहत नाही.
आज फायनली झालेला आहे सहावा महिना आमच्या बाईला, कालच झालेला आहे.
कालच.
परवाच वीस तारखेला
हम्म. आज तिला कान डोळे कधी काय?
आले तिला कान डोळे. तिच्या कानातले काढून टाका लागते भैया, अर्ध्या ग्रामच्या घालायला लागते कान वगैरे कान
तिला आम्हाला ती गोल आणायचं आहे पायातलं काय त्याला.
कडे.
वाले.
हां,
बाय.
मग पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल आमच्या बाईचा चेहरा कसं आहे काय.
झोपली नाही.
तर मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हता, आता रेग्युलर व्हिडिओ येणार आहे. तर चला.